केंद्र सरकार आदिवासी समुदायासाठी आजपासून 30 जूनपर्यंत प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान राबवत आहे. यासाठी नागपूर जिल्ह्यातल्या 58 आदिवासी बहुल गावांची निवड करण्यात आली असून एकट्या रामटेक तालुक्यातल्या 34 गावांचा समावेश आहे. मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी गावांमध्ये या अभियानाद्वारे रस्ते, शुद्ध पिण्याचं पाणी, राहण्यासाठी पक्की घरं अशा सर्व मूलभूत सोयीसुविधा यांच्यासह गावांचा सर्वांगीण विकास साधला जाणार आहे.
नागपूरमधील हे 58 गावं, त्यापैकी जो आपला TSP area आहे रामटेक, रामटेकमधील 34 गावाचा समावेश याच्यामध्ये केला आहे आणि उर्वरित तालुक्यामधील जसे मोदा, पारशिवनी, काटोल, इतरही तालुक्यामधील गावांचा समावेश या अभियानाअंतर्गत आहे. आदिवासी बहुल गावाचा या अभियानाअंतर्गत समावेश आहे. यामध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय कमिटी यामध्ये आहे. ह्या स्कीम त्या गावामध्ये इम्प्लिमेंटेशन करण्याचे अभियानाअंतर्गत आम्ही वेगवेगळे कॅम्प आयोजित करून ते कॅम्पद्वारे आम्ही त्या ज्या स्कीम आहेत त्या इम्प्लिमेंट करण्याचा आम्ही आता सध्या सुरुवात केलेली आहे.
या अभियानासाठी देशभरातून 550 जिल्ह्यातील तब्बल 63,000 आदिवासी बहुल गावांचा समावेश करण्यात आला आहे. यानंतर.